हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, नुकतीच श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना हा भगवान महादेवांना समर्पित आहे. जो तो आपल्या परीने होईल तितकी सेवा भगवान शिवशंकरांची या श्रावण महिन्यात करत असतो. त्यापैकीच केली जाणारी एक सेवा म्हणजे शिवलीलामृत पारायण. आपल्यापैकी बरेच जण हे पारायण करत असतील, तर ज्या कोणाला माहिती नसेल की श्रावण महिन्यात शिवलीलामृत पारायण कसे केले जाते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शिवलीलामृत श्रावण महिन्यात पारायण कसं केलं जातं, कधी करायचं असतं, कधी सुरुवात करायची, त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याचे काय नियम आहे, अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की शिवलीलामृत पारायण नेमकं कसं केलं जातं, त्याच्या काय अटी आहे. चला जाणून घेऊया. पण त्यापूर्वी व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा ओम नमः शिवाय. जर तुम्हाला असं वाटत असेल की भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती व्हावी, त्यांची कृपा जर प्राप्त करून घ्यायची असेल तर श्रावण महिन्यात नियमितपणे शिवलीलामृत पोथीचं पारायण करावं. तर शिवलीलामृत पारायण करताना
सप्ताह पारायण पद्धती नेमकी कशी असली पाहिजे ते आपण जाणून घेऊया. तर हे पारायण सुरू करताना कोणत्याही श्रावण सोमवारी आपण ते सुरू करू शकतो. ज्या श्रावण सोमवारी आपल्याला हे पारायण सुरू करायचं आहे त्या दिवशी काय करायचं, संध्याकाळी भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं. शक्यतो प्रदोष काळामध्ये संध्याकाळचं जो आपली दिवे लागण्याची वेळ असते त्या वेळेत तुम्ही या मंदिरात जायचं. तिथे जाऊन महादेवाच्या पिंडीवर 11 बेलाची पाने अर्पण करायचं आहे. भगवान शिवशंकरांचं यथाशास्त्र दर्शन घ्यायचं, त्यांना जलाभिषेक करायचा, दुग्धाभिषेकसुद्धा तुम्ही करू शकता. आणि त्यासोबत तुम्ही असं म्हणायचं आहे की मी शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद, त्याचबरोबर तुमची जी काही मनोकामना असेल, इच्छापूर्ती जी असेल त्यासाठी तुम्ही जे पारायण करत असाल त्याचं कारण तुम्ही सांगायचं आहे, तुमची मनोकामना बोलायची. प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचं पुढचं 7 दिवसात पारायण करणार आहे. तरीही हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी आपण प्रार्थना तिथे भगवान शिवशंकरांच्या मंदिरात करायची आहे. हे पारायण तुम्ही 7 दिवस महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे जर तुम्हाला व्यवस्थित बसण्यासाठी जागा असेल तर तिथे जाऊन केलं तरीही चालेल किंवा मग आपल्या घरी तुम्ही करू शकता.
मंदिरात जाताना छान सुचिरभूत होऊन जायचं. तिथून आल्यानंतर जर तुम्ही घरी पारायण करणार असाल तर घरी येऊन त्या पोथीचं आपण भोजनापूर्वी, संध्याकाळचं जेवण करण्यापूर्वी त्याचं वाचन करायचं आहे.
शिवलीलामृत ग्रंथाचे एकूण 15 अध्याय असतात. तर वारानुसार आपण ते अध्याय कसे वाचायचे आहे. सोमवारी पहिला आणि दुसरा अध्याय आपण वाचायचा,
मंगळवारी अध्याय तिसरा आणि चौथा वाचायचा आहे. बुधवारी पाचवा आणि सहावा अध्याय वाचायचा आहे. गुरुवारी सातवा आणि आठवा अध्याय वाचायचा आहे. शुक्रवारी नववा आणि दहावा अध्याय वाचायचा आहे. शनिवारच्या दिवशी 11वा आणि 12वा अध्याय वाचायचा आहे. रविवारी अध्याय 13वा, 14वा आणि 15वा वाचायचा आहे. 15वा अध्याय नाही वाचला तरीही चालतो, वाचला तरीही चालतो. रविवारी रात्रीचं तुम्ही जे जेवण बनवलेलं असेल तर ते जेवण वाढून घ्यायचं ताटामध्ये आणि त्याच पात्राचा नैवेद्य आपण तिथे जिथे कुठे आपण ती पोथी ठेवलेली असेल, तो ग्रंथ ठेवलेला असेल त्याला तो दाखवायचा, पाणी दाखवायचं आणि तेच उद्यापन समजून घ्यायचं. आता हे पारायण करताना नेमक्या काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, काय नियम आहेत ते आपण बघूया. ज्यावेळेस आपलं पारायण सुरू असतं, कोणतंही पारायण सुरू असतं, त्यावेळेस आपल्या देवघराजवळ किंवा आपण जिथे कुठे ती पोथी मांडलेली असते तिथे दिवा सतत तेवत ठेवायचा असतो. रविवारी शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ आणि पैसे आपण ठेवायचे आहेत. शैव संप्रदायी साधूला कमीत कमी 21 रुपये दक्षिणा आणि पांढरे शुभ्र वस्त्र आपण दान करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ती पोथी वाचत असाल तर ती मनातल्या मनात न वाचता थोडीशी मोठ्याने वाचायची, म्हणजे आपल्या घरातील बाकीच्या सदस्यांना देखील ती ऐकता आली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही पोथीचं उद्यापन कराल रविवारच्या दिवशी तर वाचन जेव्हा तुमचं पूर्ण होईल तर त्यानंतर तुम्हाला 108 वेळेस ओम नमः शिवाय या महादेवांच्या मंत्राचा जप करायचा आहे. जमलं तर तुम्ही दररोज अध्याय वाचून झाले की दररोजसुद्धा वाचन पूर्ण झाल्यानंतर 108 वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. शिवलीलामृत पारायण स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकतात. समजा स्त्रियांना करायचं असेल तर आपल्या त्या सप्ताहामध्ये मासिक पाळीची अडचण येणार नाही असं बघून आपण पारायण करायचं आहे. आणि समजा तुमची मासिक पाळीची अडचण मध्ये आलीच तर तुम्ही मध्ये खंडन पडून द्यायचं नाही, दुसऱ्या व्यक्तीकडून ते पारायण तुम्ही पूर्ण करून घ्यायचं आहे. समजा तुम्हाला मासिक पाळी आली तर त्या दिवसापासून तुम्ही पारायण वाचायचं नाही, घरातील दुसऱ्या सदस्याकडून ते पारायण पूर्ण करून घ्यायचं, पण पारायणामध्ये खंड पडून द्यायचा नाही. शिवलीलामृत पारायण कसं करायचं हे आपण बघितलं, पण ते पारायण का केलं जातं हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, भगवान शंकराचा महिमा त्यासोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जाणारा म्हणजे श्रावण महिना. त्या श्रावण महिन्याची सुरुवात तर झालीच आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी पूजा अर्चा आपल्या परीने शक्य होईल तितक्या त्या सेवा करत असतात. त्या याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्याचबरोबर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव असावी, आपली दुःख, रोग, चिंता हे दूर जावे, आपल्या आयुष्यात आनंद यावा, सुख यावा, आपल्या कुटुंबावरती दुःख येऊ नये, यासाठी पुराणांमध्ये
श्रावण महिन्यात शिवलीलामृत पोथीचं पारायण करण्यासाठी सांगितलेलं आहे. ती परंपरा आजही चालूच आहे. हे पारायण केल्यामुळं काय फळ मिळतं व या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण नेमकं कसं केलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलं. तर आपण ते केल्यानं नक्की काय फळ मिळतं हे आता जाणून घेऊया.
भगवान शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेलेले आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आणि याचा वेद आणि पुराणांमध्ये देखील आपल्याला उल्लेख केलेला सापडतो. भगवान शिवशंकरांचे स्थान हे स्मशानात आहे, त्याच्यामुळे भगवान शिवशंकरांना हळदी कुंकू अर्पण केले जात नाही. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्ती आयुष्यात दुःख, संकटे यांचा सामना करत असतो. मनुष्याचा जन्म झाला की म्हणजे चढ उतार हे आलेच आणि याच दुःख आणि संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा आपल्याला मिळावी, आपलं जीवन सार्थक व्हावी, आपण जन्म घेतलाय तर त्याचं काहीतरी सार्थक झालं पाहिजे, यासाठी भगवान शंकरांना आपण शरण गेलं पाहिजे. आणि म्हणूनच याच पवित्र श्रावण महिन्यात आपण ज्या काही वेगवेगळ्या सेवा करतो, तर या श्रावण महिन्यात पवित्र पर्वात जर आपण शिवलीलामृत पोथीचं पारायण केलं तर त्यामुळे आपल्याला आयुष्यात कसलीही कमी पडत नाही. संत महात्मे असं सांगतात की शिवलीलामृत पोथीच्या 15 अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. म्हणून प्रत्येक अध्यायातून नेमकं काय फळ मिळतं हे सर्व शिवलीलामृत पारायणामध्ये सांगितलेलं आहे. शिवलीलामृत पारायण एक सप्ताहभर आपल्याला करायचं असतं. ज्यावेळेस आपलं हे पारायण सुरू असतं त्यावेळेस आपण बाहेरचं खायचं नाही, कुणाच्या घरी जाऊन जेवण करायचं नाही, कोणाकडे मुक्कामासाठी जायचं नाही. आपल्या घरचंच अन्न आपण दररोज 7 दिवस जेवायचं आहे. सगळे नियम कसे पाळायचे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की शिवलीलामृत पोथीचं पारायण नेमकं कसं केलं जातं, कधी करायचं असतं, कधी कोणते अध्याय वाचायचे. तुम्ही घरी साधी सोपी मांडणी करू शकता. पाटावरती एक छानसं वस्त्र अंथरून त्यावरती तो ग्रंथ ठेवून तिथे एक दिवा प्रज्वलित करून त्याभोवती छानशी रांगोळी काढून अशी साध्या सोप्या पद्धतीने त्या पोथीची मांडणी तुम्ही करू शकता. आपल्या देवघराजवळ ही मांडणी केली तरीही चालेल. शक्यतो देवघराजवळच करायची, म्हणजे बाहेरची कोणाची येणारी नजर त्यावर पडत नाही. त्याचबरोबर घरात कोणाला मासिक पाळीची अडचण असेल तर त्या व्यक्तीची सावली त्याच्यावरती पडत नाही. समजा घरातील एखाद्या स्त्रीला मासिक पाळी असेल आणि तुम्ही पारायण करतायत तर तुम्ही पारायणात खंड पडू द्यायचा नाही. भलेही 4 दिवस त्या व्यक्तीला तुम्ही बाजूला बसवा, तेला मिठाला हात लावून देऊ नका, पण पारायणात खंड न पाडता तुम्ही ते पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की श्रावण महिन्यात, पवित्र अशा श्रावण महिन्यात भगवान शिवशंकरांची कृपादृष्टी प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण नेमकं कसं करायचं, कधीपासून करायचं, त्याचं उद्यापन कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, सर्व माहिती तुम्हाला लक्षात आलीच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.